बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक कॅप्टन सुरेंद्र सुर्वे यांचं आत्मकथन एकोणीसशे एकाहत्तर आणि तोफा धडाडल्या, प्रकरण नववे, फ्लॅग मीटिंग. सरहद्दीवर अनेक वेळा समोरासमोर मोर्चे बांधून बसल्या सैन्यामध्ये आपापसातील काही प्रश्न सामोपचाराने सोडवण्यासाठी एकमेकांच्या संमतीने चर्चा केली जाते. या चर्चेसाठी प्रस्ताव करणारी बाजू सफेद झेंडा दाखवून नो मॅन्स लँडमध्ये एकमेकांची भेट घेऊन प्राथमिक गोष्टी, ज्यामध्ये चर्चेचा विषय, दिवस व वेळ, कोणी भेटायचे, कुठे भेटायचे व इतर बारीक सारीक तपशील ठरवून ठरवल्याप्रमाणे भेट घेतली जाते. अशा मीटिंगना फ्लॅग मीटिंग म्हणून संबोधले जाते. ही मीटिंग वेगवेगळ्या स्तरावर घेतली जाऊ शकते व अशा काही फ्लॅग मीटिंग्जना हजर राहण्याची संधी मला युद्ध संपल्यानंतर काही काळातच मिळाली. पाकिस्तानी सैन्याच्या अधिकाऱ्यांबरोबर झालेल्या या भेटीगाठीसुद्धा खूपच रोमांचक होत्या. पाकिस्तानी अधिकाऱ्यांबरोबरची माझी पहिली फ्लॅग मीटिंग सर्वार्थानं संस्मरणीय अशीच होती. समोरासमोरचे दोन बटालियन कमांडर दोन ते तीन अधिकाऱ्यांसह दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता नो मॅन्स लँडमध्ये भेटून चर्चा करणार होते. त्यासाठी मोठी जय्यत तयारी चालू होती. मीटिंगच्या आदल्या दिवशीच आम्ही अमृतसरहून थोडी मिठाई मागवली होती. पाकिस्तानी सैनिकांनी आम्हाला पूर्वकल्पना देऊन नो मॅन्स लँडमध्ये अगदी मध्यावर एक छोटा शामियाना उभारून बैठकीची तयारी केली होती. त्या दिवशी पहाटेच अंधारात समोरच्या माइनफील्डमधून काही भूसुरुंग काढून आम्हाला मीटिंगसाठी नो मॅन्स लँडमध्ये प्रवेश करण्यासाठी एक छोटी वाट बनवण्यात येऊन ती ओळखण्यासाठी खुणा करण्यात आल्या होत्या. दोन मशीनगनची जागा तात्पुरत्या स्वरूपात मीटिंगच्या शामियानाला चांगल्या प्रकारे कव्हर करण्यासाठी बदलण्यात आली होती. कोणत्याही अनपेक्षित प्रसंगाला तोंड देण्याची गरज पडल्यास एक निवडक जवानांचं सुरक्षा पथक आमच्याबरोबर नो मॅन्स लँडमध्ये आमच्याबरोबर येण्यासाठी निवडण्यात आलं होतं. मीटिंग दरम्यान संबंध बटालियन तर हाय अलर्ट राहणारच होती, पण आमचा तोफखानासुद्धा फायरिंगसाठी सज्ज राहणार होता. आपल्या आणि शत्रूच्या कित्येक बंदुका आणि machine guns bullet in chamber अवस्थेत, म्हणजे बोटाच्या थोड्याशाच प्रेशरने जर चुकून ट्रिगर दाबला गेला तर क्षणात आपल्या आणि शत्रूच्या अशा दोन्ही बाजूने हजारो गोळ्यांचा पाऊस पडेल अशा अत्यंत स्फोटक परिस्थितीत आपणच दोन्ही बाजूचे टार्गेट बनवून शांतपणे एकमेकांनी आणलेल्या लाहोर अमृतसरच्या विशेष मिठाईचा आणि चहा, कॉफी किंवा थंड पेयाचा आस्वाद घेत चर्चा करण्याची कल्पनाच मोठी थरारक होती.
आयुष्यात पहिल्यांदाच आपण ज्या शत्रूशी लढाई लढलो त्या पाकिस्तानी सैन्याच्या अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष भेटायचं, त्यांच्याशी चर्चा करायची आहे या उत्सुकतेपोटी आदल्या रात्री झोपसुद्धा नीटशी लागली नाही. अशावेळी मानसिक स्थिती कशी असू शकेल याचा शालेय जीवनातच जिवंत प्रत्यय देणाऱ्या वाचलेल्या पुस्तकांतील मनावर कोरलेला एक प्रसंग डोळ्यांसमोर उभा राहिला. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या किल्ले प्रतापगड या पुस्तकातील प्रतापगडच्या किल्ल्याच्या पायथ्याशी जावळीच्या घनदाट जंगलात छत्रपती शिवाजी महाराज आणि मोगलांचा प्रमत्त सरदार अफजल खान यांची ऐतिहासिक भेट. केवढा थरार होता त्या भेटीत. मराठ्यांच्या लाडक्या राजाला दगाफटका झाला असता तर? तो सर्व प्रसंग वाचताना जीव तर अगदी टांगणीला लागायचा. पुढचा इतिहास माहिती असून सुद्धा आज सुद्धा तो थरार तसाच जाणवत होता. कितीही नाही म्हटलं तरी मनात शंकेची पाल चुकचुकत होतीच. शेवटी काही दगाफटका झाला तर? उगाचच आजची सकाळ जरा वेगळी जाणवत होती. घरातून परीक्षेला किंवा बाहेरगावी जाताना देवघरात जाऊन देवाला व घरातल्या वडील मंडळींना वाकून नमस्कार करून व आशीर्वाद घेऊन बाहेर पडण्याची पद्धत पाळत मनोमन सर्वांना नमस्कार करून सर्वांचे आशीर्वाद घेतले व तयार होऊन मी माझ्या रूमच्या बाहेर पडत सकाळच्या ब्रेकफास्टसाठी बाहेरच्या हॉलमध्ये प्रवेश केला. आज सर्वजण लवकरच तयार झाले होते. शिवाय फ्लॅग मीटिंगसाठी येणाऱ्या बटालियन कमांडर साहेबांनी आमच्या आजचे ब्रेकफास्टचे आमंत्रण स्वीकारल्यामुळे त्याचीसुद्धा विशेष तयारी होतीच. कर्नल साहेब बटालियन हेडक्वार्टरहून निघाल्याची खबर येताच Major Madan company commander, border security फोर्सचे company commander, assistant commandant Gill, मी व कंपनी सुभेदार आम्ही सर्व त्यांच्या स्वागतासाठी कंपनी एरियात हजर झालो. कर्नल साहेबांनी आल्या आल्या संपूर्ण सुरक्षा व्यवस्थेची पाहणी केली. प्रत्येक खंदकातील जवानांची भेट घेत प्रत्येकाची जातीने विचारपूस केली. चहा, नाश्ता, जेवण चांगले गरम व भरपूर मिळते ना याची चौकशी करत घरची खुशाली वेळचे वेळी मिळते की नाही याची विचारणा केली. ज्या जवानांनी गेल्या पंधरा दिवसात घरी पत्र लिहिली नव्हती त्या सर्वांची लिहिलेली पत्र प्लॅटून कमांडरमार्फत दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजेपर्यंत पोस्ट करण्यासाठी स्वतःच्या टेबलावर पाठवण्याच्या सूचना दिल्या. सुरक्षा व्यवस्थेची तपासणी व फ्लॅग मीटिंगच्या तयारीचा आढावा घेऊन आम्ही ब्रेकफास्टसाठी आमच्या गावातील निवासस्थानी पोहोचलो. ब्रेकफास्ट टेबलवर कर्नल साहेब बोलता बोलता म्हणाले, कॅप्टन सुर्वे, तुम्ही तर अगदी बंगाली दिसता. आपके फीचर्स तो पुरे बंगाली लगते हैं. मी विचार करीत होतो फ्लॅग मीटिंगमध्ये आपण आपली खरी नावं देऊ नयेत. कॅप्टन सुर्वे, मी जर तुमची ओळख कॅप्टन मुखर्जी म्हणून करून दिली तर?
जसं आपण योग्य समजाल सर, मी म्हणालो. पण सर, मला बंगाली येत नाही. त्यांच्याकडे जर कोणी बंगाली किंवा बंगाली बोलणारा ऑफिसर असेल तर आपली चोरी पकडली जाईल. नो प्रॉब्लेम, कर्नल साहेब म्हणाले. मला नक्की माहिती आहे की त्यांच्याकडे कोणी बंगाली बोलणारा ऑफिसर सध्या तरी नाही. निर्णय झाला. ब्रेकफास्टच्या टेबलवरच माझं फ्लॅग मीटिंगसाठी नामकरण झालं, कॅप्टन मुखर्जी. मीटिंगच्या निर्धारित वेळेच्या पंधरा मिनिटे आधी आम्ही सर्वजण सर्वात पुढच्या खंदकाच्या जवळ येऊन पोहोचलो. पहाटेपासूनच दोन्ही सैन्यांची एकमेकावर कडक नजर होती. दुर्बिणीतून भेटण्याच्या जागेवर व आजूबाजूच्या परिसरावर व शत्रूच्या एकूण हालचालीवर खूप बारकाईने लक्ष ठेवले जात होते. दोन्हीकडून एकाच वेळी एक एक जवान पांढरे निशाण घेऊन संथ गतीने सारखे अंतर ठेवत एकाच वेळी शामियानाजवळ पोहोचले. त्यानंतर दोन्ही बाजूची सुरक्षा पथके, निवडक हवालदार व दहा जवानांचे एक एक सेक्शन शामियानाजवळ पोहोचले व त्यांनी शामियानाची व परिसराची कसून तपासणी केल्यानंतर शामियानांच्या चारही बाजूने पोझिशन घेतली. त्यानंतर मीटिंगमध्ये सहभागी होणारे पाकिस्तानचे चार अधिकारी व आम्ही चौघे एकाच वेळी आपल्या हद्दीतून शामियानाकडे जावयास निघालो. शामियानात पोहोचल्यानंतर एकमेकांना सॅल्यूट करत आम्ही एकमेकांचे स्वागत केले. दोन्ही कर्नलनी शेकहँड करत एकमेकांची ओळख करून घेतली व आपापल्या अधिकाऱ्यांची ओळख करून देण्यास सुरुवात केली. आमचे बटालियन कमांडर माझी ओळख पाकिस्तानी कंपनी कमांडर मेजर अशरफ यांच्याशी करून देत होते. होय, मेजर अशरफच आणि मेजर मुशर्रफ नव्हे, कारण या शतकाच्या सुरुवातीला पश्चिम पाकिस्तानचे सर्वेसर्वा राहिलेले जनरल मुशर्रफ हे एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये मेजर या पदावर तोफखान्याचेच एक अधिकारी म्हणून आमच्याच सेक्टरमध्ये कार्यरत होते. मीट माय गनर ऑफिसर, इनसे मिलिए हमारे तोफखाने के अफसर कॅप्टन मुखर्जी. मी केलेल्या सॅल्यूटला तत्परतेने प्रतिसाद देत मेजर अशरफनी सेकंड करत माझे दोन्ही हात आपल्या दोन्ही हाताने धरत मोठ्या आस्थेने पण प्रत्येक शब्दावर थांबत व जोर देत हळुवार शब्दात विचारले, आप कैसे हो कॅप्टन सुरेंद्र जगन्नाथ सुर्वे? मेजर अशरफनी वरील वाक्य इतक्या हळुवार आवाजात उच्चारले की मला नाही वाटत माझ्याशिवाय किंवा माझी ओळख करून देणाऱ्या कर्नल साहेबांशिवाय तिसऱ्या कोणी ते ऐकले असेल. आणि ते ऐकून आम्ही दोघेही एकदम सर्दच झालो. आपले बोलणे पुढे चालू ठेवत मेजर अशरफ म्हणाले, क्या कैप्टन सुरेंद्र जगन्नाथ सुर्वे, आपको याद है आपको आपके हाईस्कूल की फाइनल एग्जाम में एस एस सी में कितने परसेंट मार्क्स मिले थे?
मैं आपको हर विषय में मिले मार्क्स बता सकता हूँ. मैं आपको यह भी बता सकता हूँ कि आप कौन कौन से स्कूल में पढ़े हो, कौन से कॉलेज में पढ़े हो, आपके नज़दीकी दोस्त कौन थे, आपके पेरेंट्स कौन से राजकीय पार्टी से जुड़े हुए थे. संक्षेप में हमारे पास आपकी पूरी जन्म कुंडली है. फिर आप क्यों बता रहे हैं कि आप कैप्टन मुखर्जी हैं? हाँ, और आपके जानकारी के लिए एक और बात बता ही देता हूँ. बॉर्डर पोस्ट हुए आपके हर अफसर की जन्म कुंडली हमारे पास चार छः महीने में बन ही जाती है. मीटिंगमध्ये वेगवेगळ्या विषयांची चर्चा चालू झाली. त्याने आणलेली लाहोर कराचीची मिठाई खाताना एकच विचार मनामध्ये येत होता, यांच्याकडे तर आपल्या कुंडल्या फार चटकन बनतात. का बनतात? कशा बनतात? असतील कोणी जोशी, कुलकर्णी लाहोर कराचीमध्ये राहत जे आपल्याला मदत करतील त्यांची कुंडली बनवायला. अशीच आणखीन एक फ्लॅग मीटिंग. माहोल सगळा वरच्यासारखाच, पूर्वतयारीसुद्धा सगळी वरच्यासारखीच, म्हणून ते सगळे वर्णन परत करत नाही मी. पण यात जो वेगळेपणा आहे तेवढाच फक्त सांगतो. रजेवर गेलेल्या रेजिमेंटच्या एका अधिकाऱ्याच्या जागी बदली अधिकारी म्हणून थोड्या दिवसांसाठी एका नवीन ठिकाणी जाण्याचा योग अचानक आला. म्हणजे नाटक सगळे तेच होते, पण रंगमंच बदलला होता, काही पात्र बदलली होती, थरार मात्र सगळा तसाच आणि टार्गेटसुद्धा मलाच व्हायचं होतं. रंगमंचावरचा माझा प्रवेश हा ऐनवेळी झालेला असल्याने आधीच ठरलेल्या फ्लॅग मीटिंगमध्ये भेटणाऱ्या अधिकाऱ्यांच्या संख्येमध्ये माझी गणना नव्हती. बटालियन कमांडर यांचा चार्जसुद्धा सेकंड इन कमांड सांभाळत असल्याने त्यांचीसुद्धा इच्छा मी चार्ज घेतलाच आहे तर मी सुद्धा या फ्लॅग मीटिंगला यावं व आमच्या तोफखान्याचे टार्गेट्स व शत्रूचा प्रदेश जमेल तेवढा जवळून पाहावा अशी होती. फ्लॅग मीटिंगला येणाऱ्या दोन्ही बाजूच्या अधिकाऱ्यांची संख्या आधीच निश्चित झालेली असल्याने व ती ऐनवेळी वाढवता येणं शक्य नसल्याने एक मधला मार्ग काढण्यात आला व त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशीच्या फ्लॅग मीटिंगला मी एक अधिकारी म्हणून न जाता कमांडिंग ऑफिसरचा स्टिक ऑर्डरली म्हणून साध्या जवानांच्या वेशात जायचं ठरलं. कमांडिंग ऑफिसरचा स्टिक ऑर्डरली म्हणून मला सतत कमांडिंग ऑफिसरच्या सावलीसारखं त्यांच्याबरोबरच राहायचं असल्यानं मला कोणत्याही चर्चेत प्रत्यक्ष भाग घेता येत नसला तरी संपूर्ण चर्चा ऐकता येणार होती. शिवाय शत्रू प्रदेशात जाऊन थोडीफार पाहणी करता आली असती आणि पाकिस्तानी अधिकाऱ्यांची एकतर्फी ओळख झाली असती, ती तर वेगळीच. फ्लॅग मीटिंगची सर्व तयारी पूर्ण झाली होती. मी माझ्या कॅप्टनची रँक लावला शर्ट काढून कंपनीतून साधारण माझ्या साईजचा आणला गेला बाहीवर दोन पट्ट्या लावला नायक पदाचा शर्ट अंगात चढवला. माझ्या वायरलेस सेट ऑपरेटरची रायफल त्याच्याकडून घेऊन माझी स्टेनगन त्याला सुपूर्द केली. अंगावरचा शर्ट आणि रँक बदलली असली तरी माझ्या शर्टाच्या खिशातील माझे अधिकृत ओळखपत्र मात्र बदलता येणं शक्य नव्हतं व ते मात्र अधिकाऱ्याचंच राहणार होतं.
फ्लॅग मीटिंगला अजून अवकाश असल्याने कंपनी कमांडरने सहज गमतीने केलेली सूचना खरंच सराव करण्याची गरज जाणवली आणि ती म्हणजे एक जवान म्हणून वावरण्याचा सराव. तो करण्यासाठी मी रायफल खांद्याला लटकावली आणि सहजपणे आमच्याच कंपनीच्या परिसरात फिरायला बाहेर पडलो. माणूस सवयीचा किती गुलाम असतो याची प्रचिती मात्र पदोपदी जाणवत होती. मी तसा त्या कंपनीत नवखाच असलो तरी बरेचसे जवान चेहऱ्याने ओळखत होते आणि पटापट सॅल्यूट करत होते. पण काही जण मात्र बाहीवरची रँक पाहून गोंधळून जात होते. एका मला न ओळखणाऱ्या हवालदाराने मात्र आपल्या भरदार मिशीवर ताव देत आवाज चढवत फटकारले, नए आए हो, अपने गांव की गली में टहल रहे हो क्या? पता नहीं सामने दुश्मन बैठा है, अंदर ट्रेंच में हो जाओ. दमात घेत त्याने मला चांगलेच फैलावर घेतले. मला माझी भूमिका पूर्णपणे निभावणे भागच होते. हवालदारजींचा आदेश पाळत मी पळत पळत खंदक गाठला आणि त्यातून पुढे जाऊ लागलो. जाता जाता आपल्या भरदार मिशावर हात फिरवत हवालदार साहेबांनी उच्चारलेले शब्द कानावर पडलेच. अभी तो मूछ भी ठीक से नहीं आई, पता नहीं कैसे इतने जल्दी नायक बन जाते हैं. फ्लॅग मीटिंगची वेळ जवळ येत होती. यावेळची मीटिंग जास्त प्रोफेशनल वाटली. यावेळी शामियाना वगैरे शोच्या गोष्टी नव्हत्या, केवळ बिझनेस मीटिंग्स. संबंध बटालियन स्टँड टू, कोणत्याही कार्यवाही सज्ज, सावध आणि अतिदक्ष अवस्थेत तयार. समोरच्या खंदकातील सर्व जवान आपापली हत्यारं परजून बुलेटिन चेंबर कोणत्याही क्षणी गोळीबारास सज्ज अवस्थेत ट्रिगरवर बोट ठेवून उभी होती. शत्रुपक्षाच्या खंदकात सुद्धा अशीच जय्यत तयारी असणार होती. बटालियन कमांडर आणि फ्लॅग मीटिंगला जाणारे अधिकारी सगळ्यात पुढच्या खंदकामागे जीप उभी करून पाय उतार होत भूसुरुंगाच्या पट्ट्यामध्ये सकाळीच तयार केलेल्या गॅपमधून नो मॅन्स लँड, सध्या कोणत्याही देशाची मालकी नसलेल्या दोन सेनादलामधील सुरक्षित अंतर ठेवणाऱ्या भूभागावरील भेटीच्या ठिकाणी जाण्यासाठी निघाले. बरोबर संरक्षणासाठी असलेल्या निवडक कमांडो जवानांच्या सेक्शनमध्ये सभोवार पोझिशन घेत ससाण्याच्या नजरेने सभोवार नजर ठेवीत मार्गक्रमण सुरू केले. मी माझी रायफल सांभाळीत बटालियन कमांडरच्या मागे आणि अधिकाऱ्यांपासून आदरपूर्व अंतर ठेवत सभोवार दक्षतेने लक्ष ठेवत चालत होतो. त्याचवेळी पाकिस्तानी अधिकारी देखील आपल्या सुरक्षा सैनिकासह आमच्या दिशेने सारखेच अंतर ठेवत सारख्याच वेगाने आमच्या दिशेने येत होते. पाकिस्तानी सेनेने चर्चेसाठी नो मॅन्स लँडमध्ये साधारण मध्यभागी एक मोठी ताडपत्री अंथरून त्यावर दोन तीन फोल्डिंग टेबल्स व कॅम्प चेअर्स मांडून मीटिंगची तयारी केली होती. जवळजवळ एकाच वेळी पाकिस्तानी अधिकारी व आम्ही सभास्थळी पोहोचलो. दोन्ही बाजूच्या बॉडीगार्ड्सने एकमेकांना अजमावत सभोवार पोझिशन घेतली.
सगळेच जण थोडे दबावाखाली वाटत होते. वागण्या बोलण्यातली सहजता निश्चितच निश्चितच वाखाणण्यासारखी होती. अधिकाऱ्यांच्या आपापसात ओळखी झाल्यानंतर चर्चेला सुरुवात झाली. मी आणि पाकिस्तानी बटालियन कमांडरच्या अटेंडंटने आपापल्या कमांडरच्या मागे उभे राहत सभोवार निरीक्षणास सुरुवात केली. पाकिस्तानी बटालियन कमांडरचा अटेंडंट चांगलाच उंच आणि दणकट पठाण दिसत होता. तो बहुतेक पाकिस्तानी सेनेतला कमांडो असण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. त्यांच्याबरोबरचे सर्व जवानसुद्धा निवडक उंच मजबूत तगडे पठाण होते. हातघाईची वेळ आलीच तर त्यांचं पारडं जरा झुकलेलंच दिसत होतं. आजूबाजूच्या निरीक्षणाबरोबरच माझे कान चर्चा ऐकण्याचा प्रयत्नसुद्धा करतच होते. चर्चेदरम्यान आमच्या बटालियन कमांडरना एका चिन्हांकित नकाशाची गरज पडली. तो नकाशा त्यांच्या जीपमध्ये ठेवलेला होता. अरे सुरिंदर, जरा वो नक्शा तो ले आना, गाडी के फ्रंट सीट पर ही रखा है. मी नकाशा आणण्यासाठी साधारण शंभर फूट अंतरावरील आमच्या जवळच्या खंदकाच्या मागे उभ्या असलेल्या जीपकडे जायला निघालो. माझ्याकडे सुरुवातीपासून बारकाईने लक्ष ठेवून असलेल्या पाकिस्तानी लेफ्टनंट माझ्यावर सतत नजर ठेवून असल्याचे मला जाणवत होते. मी जेव्हा जेव्हा त्याच्याकडे सहज नजर फिरवली तेव्हा तेव्हा तो माझ्याकडेच पाहत असल्याचे मला दिसले होते. त्याला माझी काही शंका तर आली नसेल? माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली. मी नकाशा आणण्यासाठी थोड्या दूर अंतरावर माइनफील्डच्या पलीकडे उभ्या असलेल्या जीपकडे जाण्यासाठी वळलो. का कोण जाणे, पण त्या पाकिस्तानी लेफ्टनंटची नजर माझ्या पाठीवर खिळून असल्याची जाणीव मला अस्वस्थ करत होती. मीटिंगकरता खाण्यापिण्याची व्यवस्था करण्यासाठी लंगरमधून नुकतेच आलेले जवान मीटिंग संपायची वाट पाहत जीपजवळ थांबले होते. मला जीपकडे येताना बघून उठायच्या तयारीत असलेले जवान बघून मी हादरलोच. ऐनवेळी ठरलेल्या प्लॅनमधील त्रुटी समोर येऊ लागल्या. नुसत्या चेहऱ्यावरून ओळखणारे जवान मी जीपजवळ पोहोचल्यावर बसून राहणे शक्यच नव्हते. त्यांनी सॅल्यूट न करता नुसते जरी उभे राहिले असते तरी माझ्यावर बारीक नजर असणारे शत्रू पक्षाला मी अधिकारी असल्याचे समजलेच असते. आणि त्या जवानांनी सॅल्यूट करायची शक्यताच मला जास्त वाटली. अर्ध्या वाटेतच मी थांबलो. खिशातून छोटी डायरी काढली. काहीतरी पाहतोय असे दाखवले आणि हळूच मागे वळलो. तो पाकिस्तानी लेफ्टनंट लक्ष नसल्याचे दाखवत होता, पण त्याने आपल्याला ओळखले असल्याची मला मनोमन खात्री पटली होती. पण काय करावे ते सुचत नव्हते. आता येईल त्या प्रसंगाला तोंड द्यायचे असा निर्धार करत मी नकाशा न घेताच मागे फिरलो व कर्नल साहेबांच्या मागे जाऊन उभा राहिलो. झालेला प्रसंग सगळ्यांच्याच लक्षात आला असावा, पण प्रत्येकजण सोयीस्करपणे काही घडलेच नाही असे दाखवण्याचा प्रयत्न करत होता.
कर्नल साहेबांनी नंतर आणायला सांगितल्या नकाशाची गरजच भासू दिली नाही. चर्चा संपली. अधिकाऱ्यांच्या चहापानाची दोन्हीकडून गडबड सुरू झाली. मी आता इथून कसं सटकावं याचा विचार करत होतो. इतक्यात जवळून जाणाऱ्या पाकिस्तानी लेफ्टनंटने आपल्या बरोबरच्या अधिकाऱ्याला थोड्या मोठ्या आवाजात आम्हाला ऐकू येईल अशा रीतीने सांगितले, Keep a watch on this bastard, he appears to be an officer. या हरामजाद्यावर लक्ष ठेव, हा हा अधिकारी दिसतोय. मी काही समजलंच नसल्याचा आविर्भाव केला तरी संभाव्य ॲक्शनसाठी सज्ज झालो होतो. वर्षभरापूर्वीच केलेल्या कमांडो कोर्सचा आत्मविश्वास दहा हत्तींचं बळ देत होता. पाकिस्तानी अधिकाऱ्याच्या बोलण्यामुळे निर्माण झालेल्या संभाव्य धोक्याचा आणि परिणाम याचा विचार करत बटालियन कमांडरने जरा मोठ्यानेच, अरे सुरिंदर, या पेपर गाडी में रखना म्हणत काही पेपर माझ्याकडे दिले आणि पेपर देत असताना हळू आवाजात, गेट अवे फास्ट, वापस मत आना असं म्हणून बजावलं. मी जीपकडे जायला निघालो. हळूहळू वेग वाढवत जेमतेम अर्धा रस्ता पार केला असेल. माइनफिल्डच्या पलीकडचे आपले खंदक आता माझ्या टप्प्यात आले होते आणि त्यामुळे मला आता बरेच सुरक्षित वाटत होते. एवढ्यात पाकिस्तान बटालियन कमांडरचा सहा सव्वा सहा फूट उंचीचा तगडा पठाण स्टिक ऑर्डरली अंगरक्षक झपाट्याने माझा रस्ता क्रॉस करत मला आडवा आला. चलो भाई, हमारे साथ चाय नाश्ता तो कर लो. सी ओ साहब ने काम दिया है, वो पहले करता हूँ फिर आता हूँ. काम तो होते रहते हैं, पता नहीं फिर कब आओगे और आओगे भी या नहीं. हमने आपके स्वागत में देखो तो क्या क्या किया है. असे म्हणत त्याने माझा उजवा हात घट्ट पकडला आणि तो मला एका बाजूला ओढू लागला. त्याची पकड खूपच मजबूत होती आणि ती मैत्रीपूर्ण तर निश्चितच नव्हती हे कळायला वेळ लागला नाही. त्या पाकिस्तानी पठाणाने माझा हात पकडलेला पाहून आमच्या सुरक्षेसाठी बरोबर आले पाच सहा जवान वेगाने आमच्या दिशेने सरकले. त्या पाकिस्तानी पठाणाने माझा हात पकडता क्षणात त्याने आम्हाला वेढलं. काही कळायच्या आत एक अस्सल गावरान पंजाबी शिवी हासळत आमच्याबरोबरच्या तगड्या बी एस एफच्या हवालदाराने आपल्या उजव्या हाताचा एक जबरदस्त तडाखा त्या पठाणाच्या हातावर मारला. तो फटका एवढा जबरदस्त होता की तो पठाण एकदम कळवळलाच आणि अस्फुट विवळत त्याने माझा हात सोडला. सरदारजीच्या जीव खाऊन मारलेल्या फटक्याने माझा पण हात हातातून निखळल्याचा भास मला झाला. माझा हात सुटल्याबरोबर सरदारने एकदम मला त्याच्या अंगावर ओढत कवेत घेत जमिनीवरून वर उचलत तो एकदम वळला. पठाणाच्या आणि माझ्यामध्ये पहाडासारखा आडोसा देत त्याने मला पुढे ढकलत तो जोरात ओरडला, साहब भाग जाओ जल्दी.
मी माझ्या जवळची रायफल सगळ्यात जवळच्या जवानाच्या अंगावर फेकली व जीवाच्या आकांताने माइनफिल्डच्या गॅपच्या दिशेने पळत सुटलो. मागे पळत असताना पाकिस्तानी खंदकातील सैनिकांसाठी मी एक उत्तम टार्गेट होतो याची मला पूर्ण कल्पना होती. स्नॅप शूटरची एकच गोळी पुरेशी होती, पण पाकिस्तानकडून एखादी गोळी फायर झालीच तर ती मला लागू नये म्हणून आमचे तीन चार जवान मला कव्हर करत माइनफिल्डच्या गॅपपर्यंत माझी पाठराखण करत माझ्या मागे पळत होते. माइनफिल्ड पार करता सगळ्यात पहिल्या खंदकात उडी घेत मी सुरक्षित झालो व सुखरूप परतल्याबद्दल त्या जगनियंत्याचे आभार मानले. अधिकारी असताना जवानाच्या वेशात पकडलो गेलो असतो आणि स्वतःची ओळख सिद्ध करता आली नसती तर पुढील आयुष्य पाकिस्तानच्या तुरुंगात काढण्याची वेळ येऊ शकली असती हे निश्चितच होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.